हॅलो एव्हरीवन, तर आज आपण काय करतो, काल हे ड्रॉइंग काढून घेतलं होतं कॉर्नरची डिझाईन. तर आता आपले काय करायचंय, हे जी आपण पहिल्यांदा जी डिझाईन आपण बनवली होती इथे हाफ सर्कल घेतलं होतं पूर्ण, हे आपण आउटलाईन मारून घेतली होती एक एक इंच सोडून, पण पुन्हा आपण एक इंचाची इथून ह्या साईडला साईड बॉर्डर आपण मारून घेतलंय. तर त्यानंतर आपण हाफ सर्कल इथे काढून घेतला आणि इथून आपण किती इंचाचं घेतलं तर चार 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 इंचाचे आपण हे हे त्रिकोण सारखं काढून घेतलंय आपण. ओके, हे सूर्याचे असल्यासारखं आहे हे डिझाईन. तर आपण एक नवीन युनिक डिझाईन आपण बघतोय. तर आता याच्यामध्ये आपल्याला कलर कॉम्बिनेशन याच्यामध्ये विरुद्ध घ्यायचं आहे. जिथं इथे घेतोय ते त्याच्या विरुद्ध पण इथे घेतलं तर चालेल किंवा सेम कलर मध्ये पण तुम्ही इथे करू शकता. तर आता आपण बघूया, पहिला साईडची बॉर्डर जी आहे आपल्याला डार्क ग्रीनने वगैरे ते फिलिंग करून घ्यायचं इथे. तर हे मी डार्क ग्रीनची डार्क ग्रीन आहे हे, तर मी आउटलाईन करून घेते. तुम्हाला जर पाहिजे तर तुमच्या आवडीच्या कलर पण तुम्ही इथे यूज करू शकता. तर मी हे लास्टला नंतर दिलं तरी पण चालतं तुम्हाला, असं काही नाही की आधीच बॉर्डर द्यायचे, पण तुमचे पूर्ण वर्क झाल्यानंतर सुद्धा तुम्ही देऊ शकता. पूर्ण असंच प्रेस करायचं त्याच्यावरती, बघायचं चांगलं चिटकतंय की नाही ते. तर याच्याने तुम्ही दोन तीन आउटलाईन तुम्ही देऊ शकता कलर कलर. आता याच्यामध्ये जे कलर इथे वापरू ना आपण तेच कलर तुम्हाला आउटलाईनला द्यायचे, एक दोन लाईन्स तुम्हाला मारून घ्यायचे. तर आता मी मध्ये आउटलाईन करून घेते या हाफ सर्कल मध्ये. आता हे तुम्हाला आता इथे काय करता, तर आपल्याला कुठला द्यायचं, मी हाफ व्हाईट घेते याच्यामध्ये. हे जे आपण सूर्यासारखे जे डिझाईन काढले त्रिकोण मध्ये, याच्यामध्ये हे सरळ लाईन घ्यायचे आपल्याला स्ट्रेट मध्ये. आपण आता हे स्ट्रेट मध्ये असंच घेतलंय. तर आता आपल्याला काय करायचंय, तर ही लाईन जी आहे आपल्याला पूर्ण असंच द्यायचं नाहीये. तर आपल्याला काय करायचं, इथून घेतलो, आता इथून आपल्याला इकडे फोल्ड करायचंय. डायरेक्टली आपल्याला असं नाही करायचंय. तर याला इथे काय करायचंय, इथे डॉट द्यायचंय आणि आता असंच फिरून इथे कोपरा यायला पाहिजे, बरोबर असं एक कोपरा यायला पाहिजे. तर इथून आपल्याला असं फिलिंग करायचंय, इथे चिटकवून घ्यायचंय, स्टिक करून घ्यायचंय. तर पूर्ण आपल्याला असं करत यायचंय आणि याला दुसरी लाईन्स पण असंच करत यायचे, याला चिटकूनच घ्यायचंय. तिसरी लाईन पण यायचंय, इथे कट करायचंय, पूर्ण यायचं, इथे कट करायचंय आपल्याला.
तर हे पूर्ण आपल्याला इथे कोपरा यायला पाहिजे, तर इथेच कट करायचंय आपल्याला. जर तुम्हाला कट नाही करायचं असेल तर याला इथेच हे करा आणि इथेच कोपऱ्यातून आपल्याला काय करायचंय असं फिरवून घ्यायचं इकडे, याला चिटकूनच घ्यायचंय, मध्ये गॅप नाही सोडायचा याला. तर तुम्हाला असंच हे सगळं त्रिकोण असंच भरून घ्यायचं आहे. तर इथे पण आपल्याला कोपऱ्याला असंच करायचंय. इथे लास्टला कोपऱ्यात जे आहे एकदम छोटी जागा आहे तिथे पण आपण कंप्लीट करूया इथे. तर आता तुम्हाला येलो कलर किंवा पीच कलर, तुमच्या आवडीचा रेड कलर, ब्राऊन कलर जे भरायचे ते तुम्ही याच्यामध्ये फिलिंग करू शकता. याच्यामध्ये इथे कोपरा आहे ना, त्याच्यासाठी मी इथे जॉईन करून घेते एकदम आतमध्ये.
तर मी हे लाईट पिंक घेतलंय याच्यामध्ये. जर तुम्हाला डार्क पिंक घ्यायचंय तर तुम्ही डार्क पिंक घेऊ शकता याच्यामध्ये. एकदम इथून या कोपऱ्यातून आपण घेतलं, नंतर अर्ध्यातनं घेतलंय, म्हणजे त्याला आपल्याला पूर्ण असा त्रिकोण शेप यायला पाहिजे. तर आपण हे आता पूर्ण असं फिलिंग करून घेतलं याला, पूर्ण हाफ व्हाईट आणि बेबी पिंक म्हणजे थोडासा लाईट पिंक कलर घेतला याच्यामध्ये. याचा थोडासा विरुद्ध कलर घ्यायचा तर तुम्हाला इथे इथे कुठला घेतला आता बॉर्डरला तुम्हाला ग्रीन घ्यायचंय तर ग्रीन घेऊ शकता. हा कलर घ्यायचा तर तुम्ही हा पण कलर छान दिसतो तर तुम्ही हा पण कलर यूज करू शकता. तर आता देताना आपल्याला काय करायचंय, आवाज येतोय ना प्रत्येकांना?
Yes ma'am.
काय करायचंय तर ही जी आहे लाईन आपण कुठून घेतलं होतं, ही पूर्ण ही लाईन आता जी आहे याला चिटकूनच आपल्याला घ्यायचंय. हे आउटलाईन जी आहे याला पूर्ण चिटकून घ्यायचंय, पूर्ण याला चिटकून घ्यायचंय, जसं पाहिजे तसं पूर्ण असं याला थोडस आतमध्ये आणि याला पूर्ण असंच व्यवस्थित याला चिटकवून घ्यायचंय, पूर्ण हाफ राऊंड मध्येच घ्यायचं याला.
हे बघायचं परफेक्ट बसलंय का नाही. तर याला आता दुसरी आउटलाईन द्यायचंय. काय करायचंय, हे डबल लाईन पण तुम्ही याला आउटलाईन देऊ शकता. मी हे डबल लाईन घेते, मग डार्क ग्रीन घेते. तर आता हे पानाचा शेप आता आपल्याला बघायचा आहे. इथे जर तुम्हाला डार्क ग्रीन द्यायचं तर तुम्ही डार्क ग्रीन पण आउटलाईन देऊ शकता बरं का. एकदम बारीक अशी लाईन घेऊया इथे. तर एवढं तरी समजलं तुम्हाला. इथे आपण काय केलं, क्रीम कलर घेतला, पिंक कलर घेतला, नंतर आपण लाईट ग्रीन आणि डार्क आपण इथे ग्रीन घेतलं होतं म्हणून आपण फक्त शेडिंग लाईनला आपण ग्रीन घेतलाय. आता याला घ्यायचंय आपल्याला दुसऱ्या कलरचा, किंवा पिंक कलर पाहिजे तर पिंक घ्या, रेड कलर पाहिजे, ब्राऊन कलर पाहिजे तर तुम्ही ते करून घ्या. इथे काय करायचं, इथपर्यंत टोकापर्यंत आलो आणि इथून इकडे आता असंच फिरवून घ्यायचंय. आणि हे इथपर्यंत जे आहे ना अर्ध्यापर्यंतच घ्यायचं इथे, कारण हा इकडे कंप्लीट आहे. हा मी अर्धापर्यंत घेतला, दुसरी लाईन आता इथून कंप्लीट घेऊ, असं घ्यायचं कंप्लीट. आता इकडे फोल्ड करून घ्यायचंय, इथपर्यंत यायचंय. हा इथपर्यंत स्टिक झाल्यानंतर इथे थोडासा ग्लू टाकायचा आहे आणि इथे थोडासा ग्लू टाकल्यानंतर इकडे डायरेक्टली इकडे फिरवून घ्यायचंय तुम्हाला. थ्रेड काय करायचंय, डायरेक्टली इकडे फिरवून घ्यायचंय, लगेच फिरवून घ्या.
पण हे स्टिक करताना तुम्हाला काय करायचंय, मध्ये मध्ये ना ते गॅप नाही पडायला पाहिजे, असं चिटकून घ्यायचंय तुम्हाला. या दोन्हीच्या मध्ये गॅप नाही पाहिजे. दोन तीन कलर शेडिंग याच्यामध्ये देऊ शकता.
मॅडम, हा रेड आहे का?
नाही, हा राणी कलर आहे. तो कॅमेरामधून आणि ते ह्याच्यामध्ये लाईटमुळे ह्याच्यामुळे तुम्हाला हा रेड दिसतोय, पण हा राणी कलर आहे. तर आता हे काय इथेपर्यंत कंप्लीट झालेलं आहे. तर आता इथे काय करायचं आहे आपल्याला, इथून अर्ध्यातनं इथं कंप्लीट करायचं आहे आणि इथे पण आपल्याला पूर्ण कंप्लीट घ्यायचं आहे. जर तुम्ही दोरी जर फिरवलत ना तर काय होतं, तिथं नागमोडीसारखं आणि गोल गोल तिथं शब दिसून येतं, असं पूर्ण असं कम्प्लिटली दिसत नाही. प्रत्येक वेळेस आपल्याला थ्रेड कट करायचं आहे.
आपण आता हे पूर्ण गुलाबी कलरने घेतलं आहे. गुलाबी आहे हा डार्क गुलाबी, लाईट गुलाबी, आता डार्क गुलाबी इथे घ्यायचं आपल्याला. लेमन येलो कलर घ्यायचा याला. आता याला पहिल्यांदा फिलिंग म्हणजे आउटलाईन करून घ्यायचं याला, मग आतून फिलिंग करून घ्यायचंय. इथे घातलं आउटलाईनला, इथून घ्यायचं तुम्हाला, पूर्ण असंच करून घ्यायचं याला, याला चिटकूनच घ्यायचं आहे. जेवढं आत जाईल तेवढं घालायचंय. परत इथून घ्यायचंय आणि डायरेक्टली याला इथे आतमध्ये घ्यायचंय. घेताना पण पूर्ण असं टोक येऊन असं पूर्ण त्याला फ्लावरचा शेप येईल याच पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे. आता मला इथे राऊंड करत यायचं, इथे हा राऊंड शेप पूर्ण कम्प्लिटली करायचा आहे.
पूर्ण हे कंप्लीट असं भरून घेतलंय मी पूर्ण. आता याला चिटकूनच आउटलाईन घ्यायचं, याला चिटकून एकदम चिटकून घ्यायचं याला, याला पूर्ण असं चिटकूनच लावायचंय. याला चिटकूनच आता आपल्याला पॅरोट ग्रीन कलर द्यायचा याला. तर आता आपण हे ग्रीन कलरचं लावून घेतलंय, आपण हे पिंक, येलो और ग्रीन कलर लावून घेतलाय, तर पॅरोट ग्रीन. तर आता आपण हे जे आहे हाफ सर्कल त्याला आता शेडिंग मध्ये देणार आहे. तर याच्यामध्ये मी डार्क ब्राऊन कलर घेतलाय. तर आता मी ह्याच्या बाजूला लाल कलर लावून घेतलाय आणि ऑरेंज लाईट कलर, मग नंतर लेमन कलर लावत लावत पूर्ण आपण एक कंप्लीट करायचंय. आता इथे येलो कलर घालून घेतलाय. आता रेयॉन कलर घालून घ्यायचा, याला पूर्ण शेडिंग मध्ये घ्यायचं. आता हाफ व्हाईट कलर.
Hello ma'am.
हा बोला ना मॅडम.
ते रेयॉन कलरच्या ऐवजी दुसरा कोणता कलर घेऊ शकतो आपण तिथे?
रेयॉन कलर म्हणजे कसं आहे, येल्लोचा लाईट कलर म्हणजे तो रेयॉनच येतो ना नंतर लास्टला. नंतर तुम्ही त्याच्या येल्लोचा एकदम लाईट कलर पण तुम्ही वापरू शकता. येल्लोचा जो लाईट कलर येतो ना, याच्यापेक्षा डा-, हे डार्क आहे, याच्यापेक्षा लाईट कलर, याच्यापेक्षा लाईट कलर मग येतो ना, तो वापरायचा.
Okay okay.
Rayon colour नसेल तर काही हरकत नाहीये, माझ्याकडे होता म्हणून यूज केला, तुम्ही दुसरा पण लावू शकता. आणि जरुरी नाही आहे मी जे कलर वापरते ते तुम्ही ते पण वापरायला पाहिजे, पण तुमच्याकडे नसेल तर ठीक आहे, दुसरा पण कलर यूज करू शकता. आता मी इथे राणी कलर वापरलाय, याच्या बदल्यात तुम्ही दोन कलर पण तुम्ही वापरू शकता. याच्यामध्ये दोन कलर वापरा, तीन कलर वापरा याच्यामध्ये, याच्यामध्ये दुसऱ्या दोन दोन, कारण मला इथे दुसरी डिझाईन करायची आहे म्हणून मी इथे पिंक घेतलाय. तर आता आपण इथे ब्राऊनच्या बा-, बाजूला आपण कुठला घेतलाय, रेड कलर. तर तुम्ही रेड कलर किंवा दुसरा याच्यापेक्षा लाईट कलर, ऑरेंज कलर तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही इथे घेऊ शकता. आता रेडच्या बाजूला ऑरेंज कलर घेते, डार्क ऑरेंज. आता इथे लाईट ऑरेंज मँगो कलर घेतलाय. आता इथे येलो कलर. याच्यामध्ये आता आपल्याला ग्रीन घ्यायचं तर ग्रीन घेऊ शकता. तर मी याच्यामध्ये पॅरोट ग्रीन घेते, लाईट ग्रीन. तर मी पूर्ण असे हाफ सर्कलमध्येच कट करणार आहे. तर मी हाफ सर्कलमध्ये ग्रीन कलर लावून घेते इथे कंप्लीट बॉर्डर लाईन.
आता आपल्याला डार्क ग्रीन घ्यायचं आहे. तर हे आपलं हाफ सर्कल झालेलं आहे कम्प्लिटली. तर आता आपल्याला या साईडचे सुद्धा आपल्याला करून घ्यायचं आहे. तर आपलं हे हाफ सर्कल बनवून झालेलं आहे या पद्धतीने. तर आता बघूया याची बॉर्डर लाईन डबल लाईन घ्यायची आहे. तर आपल्याला इथे पण ग्रीन बॉर्डरच देऊया, कारण याला कलर कॉम्बिनेशनसाठी हेच घेतलं होतं आम्ही. आता ह्या साईडला सुद्धा आपल्याला तेच लाईन्स मारून घ्यायचे आहेत. तर इथे पण मी दोन कलरचे ग्रीन लाईन्स घेणार आहे. आता मी इथे येलो घेते. हा आपल्याला येलो पण पूर्ण असंच घ्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुमच्या आवडीचे कलर घेऊ शकता.
तर आपण हे पूर्ण असं कंप्लीट करून घेतलेलं आहे. तर हे झाली आपली कॉर्नरची डिझाईन. तर आता आपल्याला हे कटिंग कसं करायचं आहे, तर हे पूर्ण जी बॉर्डर लाईन आहे ते ह्याच पद्धतीने आपल्याला कटिंग करायचं आहे. हे कम्प्लिटली पूर्ण बॉर्डर लाईन आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे. एक चांगली कात्री घेऊन याला व्यवस्थित असं शार्प कात्रीने व्यवस्थित असं कट करून घ्या. तर आता हे साईडचं पण आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर आपली ही मॅट बनवून झाली आहे साईड कॉर्नरची डिझाईन. ह्या पद्धतीने आपली डिझाईन झालेली आहे. तर एव्हरीवन, आजच्या क्लासमध्ये बस एवढंच होतं. भेटूया नेक्स्ट.
जेवढे क्लासमध्ये झालेत ना तेवढे सगळ्यांचे फोटो टाका.
मॅडम ते
ओके.
हो हो.
मॅडम ते पिंक कलरचं लोटस.